हॅलो, नमस्ते all, fitness coach Sarika here. स्वागत आहे तुमचं Sarika's life fitness food fun आणि फॅमिलीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वेटलॉस संदर्भात एक महत्त्वाचा टॉपिक आणि तो म्हणजे वजन वाढण्याची कारणं कोणती आहेत. डाएट आणि वर्कआउट करूनही जर वजन कमी होत नाही तर त्याची कारणं कुठली आहेत. डाएट, फूड आणि एक्झरसाईज याच्या व्यतिरिक्तही वजन वाढण्याची किंवा वजन कमी न होण्याची बरीचशी कारणं आहेत आणि ती माहिती करून घेणं हे खूप गरजेचं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की डाएट व्यवस्थित फॉलो करत असता, शिवाय एक्झरसाईज व्यवस्थित होत असतात, तर तरीही वजन कमी होत नाही. तर याच्या पाठीमागची कारणं काय आहेत, तर हेच आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि तुमच्या बाबतीतही जर असं होत असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप युजफुल असणार आहे, महत्त्वपूर्ण असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा की तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. वेट गेन होणं ही एक कॉम्प्लेक्स प्रोसेस आहे. जर आपण डाएट व्यवस्थित फॉलो करत आहात, एक्झरसाईज व्यवस्थित करताय, तरीही वजन कमी होत नाही किंवा वजन वाढतंय, तर ह्याच्या पाठीमागचं कारणं शोधणं हे थोडंसं ट्रिकी आहे, पण हे शोधणं खूप गरजेचं आहे. नंबर 1, तुम्ही डाएट आणि एक्झरसाईज करताय तरीही वजन कमी होत नाही, तर त्याच्या पाठीमागचं कारण असू शकतं की इनसफिशियंट स्लीप, अपुरी झोप. बऱ्याच लोकांना व्यवस्थित झोप होत नाही किंवा व्यवस्थित झोप लागत नाही आणि त्याच्यामुळे वजन वाढण्याचा धोका संभवतो. याच्या पाठीमागची कारणं काय आहेत, अपुरी झोप आणि वजन वाढणं किंवा वजन कमी होणं न होणं याचा काय संबंध आहे, तर हे आपण पाहूयात. आपल्या शरीराचं स्वतःचं असं एक सायकल आहे, त्याची त्याची स्वतःची एक कार्य करण्याची पद्धत आहे किंवा आपल्या बॉडीचं स्वतःचं असं एक इंटरनल क्लॉक आहे आणि ह्या ज्या सगळी सगळी कामं आहेत तर हे त्याच्याप्रमाणे चालतात. जेव्हा आपलं स्लीप सायकल हे डिस्टर्ब होतं किंवा आपली झोप पुरेशी होत नाही, तेव्हा हे जे सर्कॅडियन रिदम आहे, म्हणजे आपल्या शरीराची जी एक सायकल आहे ज्याला आपण सर्कॅडियन रिदम म्हणतो, तर हे डिस्टर्ब होतो आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा ज्या बॉडी प्रोसेस आहेत तर त्याही डिस्टर्ब होतात. जसं की हार्मोनल सायकल डिस्टर्ब होतं, मेटाबॉलिक रेग्युलेशन डिस्टर्ब होतं. इनसफिशियंट स्लीपमुळे ॲपेटाईट सिग्नल वीक होतात आणि आपल्याला हे कळत नाही की आपल्याला भूक कधी लागली, किती लागली आणि किती खावं, तर याच्यामध्ये आपल्या शरीराचा गोंधळ होतो आणि अशा वेळी ओव्हर इटिंग होण्याचे चान्सेस खूप असतात. अपुऱ्या झोपेचा, इनसफिशियंट स्लीपचा तिसरा परिणाम म्हणजे स्ट्रेस वाढतो, उत्साह कमी होतो. ज्या लोकांची झोप ही पुरेशी होत नाही तर त्या लोकांचा दिवसभर काम करण्याचा उत्साह खूप कमी असतो, काम करण्याची इच्छा नसते किंवा अशा लोकांना दिवसभर हेल्दी फूड्स फॉलो करणं किंवा एक्झरसाईज करणं तर ह्या गोष्टींची इच्छा होत नाही किंवा उत्साह नसतो. याच्यावरती उपाय काय, तर तुमच्या झोपण्याच्या आणि उठण्याच्या वेळा निश्चित करा. तुमचं जे स्लीप सायकल आहे तर ते मेंटेन करायचा प्रयत्न करा की तुमच्या बॉडीला एक सवय लागेल, शरीराला एक सवय लागेल की एका ठराविक वेळामध्ये झोपणं आणि एका ठराविक वेळामध्ये उठणं. एक 7 ते 8 तासांची चांगली सायलंट स्लीप व्हायला हवी.
बऱ्याच लोकांचा हा पण प्रॉब्लेम असतो की झोप येत नाही, झोपलं की बराच वेळ आम्हाला झोप येत नाही. तर ह्याच्यासाठी तुम्ही काही गोष्टी करू शकता, जसं की मेडिटेशन करू शकता झोपायच्या अगोदर, की तुम्हाला झोपला की लगेच झोप येईल आणि तुमची पुरेशी झोप होईल. किंवा अजून हे पण एक कारण असू शकतं की झोप न येण्याचं, की झोपण्याच्या अगोदर बऱ्याच लोकांना ही सवय असते की स्क्रीन यूज करणं, मग ती TV असो किंवा मोबाईल असो, लॅपटॉप असो, तर तो झोपायच्या अगोदर तुमचा जो स्क्रीन टाईम आहे हा तुम्ही बंद करायला पाहिजे, की जेणेकरून तुम्ही जेवढी पण वेळ झोपाल तर तेवढा तुम्हाला व्यवस्थित झोप येईल. तर ह्या गोष्टींची तुम्ही जर काळजी घेतली तर तुमची प्रॉपर झोप होईल आणि वजन आणि बाकीचे जे हेल्थ रिलेटेड इश्यूज आहेत जे अपुऱ्या झोपेमुळे होतात तर ते सॉल्व्ह व्हायला तुम्हाला नक्कीच मदत होईल. दुसरी गोष्ट म्हणजे स्ट्रेस, वाढलेला तणाव हा डिरेक्ट आपल्या हार्मोनल सायकलला अफेक्ट करतो, डिस्टर्ब करतो आणि ज्याच्यामुळे वेट वाढण्याचा धोका संभवतो. प्रोलॉंग्ड लो ग्रेड स्ट्रेस म्हणजे खूप दिवसांपासून असलेला जो मानसिक तणाव आहे हाही विनाकारण वेट वाढण्याचे कारण होऊ शकतो. ही गोष्ट स्त्रियांमध्ये जास्त दिसून येते, कारण त्यांची मल्टीटास्किंगची सवय म्हणजे एकाच वेळी जास्त कामं करण्याची सवय किंवा प्रत्येक काम हे परफेक्टच व्हायला पाहिजे हा अट्टाहास, मग घरातील कामं असतील किंवा ऑफिस कामाच्या ठिकाणी येणारा तास, मुलांना मॅनेज करणं, त्यांचा अभ्यास किंवा घरातील इतर कामं, तर हे करत असताना येणारा जो स्ट्रेस आहे याच्यातून आपलं जे इमोशनल हेल्थ आहे हे मेंटेन करणं म्हणजे तारेवरची कसरत होऊन जाते. मानसिक तणावामुळे होणारी डोकेदुखी असेल, मानदुखी, पाठदुखी, अंगदुखी किंवा थकवा असेल, स्किन प्रॉब्लेम किंवा अंडर इटिंग म्हणजे गरजेपेक्षा जास्त खाणं किंवा कमी खाणं, तर या सगळ्यांमुळे मूळ प्रॉब्लेममध्ये अजून जास्तच भर पडते आणि याचा जो परिणाम आहे हा मेटाबॉलिझम रेग्युलेट करणारे हार्मोन्स हे जिथून सिक्रेट होतात ह्या ॲड्रिनल ग्लँडवरती होतो. Excess amount of cortisol hormone secrete होते की ज्याला आपण स्ट्रेस हार्मोन म्हणतो. या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी हा आपल्या आयुष्याचा भाग आहे, तर त्यामुळे आपल्याला त्यांना व्यवस्थित हाताळता यायला हवे, ताण न घेता आपल्याला व्यवस्थित हाताळता यायला हव्या. त्याच्यासाठी आपण योगा किंवा मेडिटेशन, ध्यानधारणा याचे आधार घेऊ शकतो की जे आपल्याला स्ट्रेस कमी करायला मदत करू शकते. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला कुठल्या गोष्टीमुळे ताण येतो तर हे फाइंड आउट करायला हवं. हे जर आपण फाइंड आउट केलं तर आपल्याला त्याच्यावरती वर्क करता येतं किंवा त्याच्यावरती आपल्याला इफेक्टिव्हली काम करता येईल. याच्यासोबतच आपल्याला ज्या गोष्टी आवडतात त्या करायला हव्यात किंवा एखाद्या कलेशी आपण जोडून घ्यायला हवं. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जर वरवरती आणि छोट्या छोट्या जरी वाटत असतील तरी ह्या आपल्याला स्ट्रेस कमी करायला आणि याच्यातून बाहेर पडायला नक्कीच मदत करू शकतात. तिसरी गोष्ट ते म्हणजे एजिंग. आपलं वाढणारं वय, वाढणाऱ्या वयासोबत आपलं मेटाबॉलिझम हे स्लो डाऊन व्हायला लागतं. म्हणजे आपल्या वयाच्या 20मध्ये असणारं मेटाबॉलिझम, 40मध्ये असणारं आणि 50मध्ये असणारं, तर या टप्प्यांमध्ये फरक आहे मेटाबॉलिझममध्ये.
एजिंग किंवा आपलं वाढणारं वय ही जी प्रोसेस आहे ही इनव्हायटेबल आहे, आपण याला थांबवू शकत नाही. ती आपल्या शरीराची होणारी एक निरंतर प्रोसेस आहे. याच्यासोबतच वाढत्या वयासोबत आपल्या शरीराची लागणारी जी कॅलरीची गरज आहे तर तीही कमी व्हायला लागते. अशा वेळी जर का आपला फूड इंटेक हा पूर्वी इतकाच असेल तर आपण घेणारा फूड इंटेक आणि आपल्या शरीराची कॅलरीची असणारी गरज यांची जे गणित आहे ते बिघडत जातं. अजून एक गोष्ट म्हणजे वाढत्या वयासोबत आपला मसल लॉसही व्हायला लागतो, त्याच्यामुळे अजून मेटाबॉलिझम हे आहे जे स्लो डाऊन व्हायला लागतं. यावर उपाय काय, तर आपला जो फूड इंटेक आहे तर हा चेक करायला पाहिजे. म्हणजे आपला जो फूड इंटेक आहे हा पूर्वी इतकाच आहे का किंवा पूर्वीपेक्षा वाढलेला आहे, पूर्वीपेक्षा कमी झालेला आहे, हे आपण चेक करायला हवं. आणि याच्यासाठी सोपा पर्याय म्हणजे तुम्ही फूड डायरी मेंटेन करू शकता. म्हणजे दररोज आपण किती गोष्टी खातोय, कधी खातोय आणि किती प्रमाणात खातोय हे तुम्ही नोट करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही वेल बॅलन्स्ड आहार घेताय का याची खात्री करायला हवी किंवा व्यवस्थित तुमचं हायड्रेशन प्रॉपर होत आहे का, म्हणजे तुम्ही पुरेसं पाणी दिवसभरामध्ये पित आहात का, तर याची खात्री करायला हवी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही प्रॉपर एक्झरसाईज करताय का, एक्झरसाईजकडे लक्ष द्यायला हवं. एक्झरसाईज ही आपली प्रायोरिटी असायला हवी. चौथी गोष्ट म्हणजे हार्मोनल इश्यू. ज्या स्त्रियांमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स आहे तर त्यांच्यामध्ये अनएक्सप्लेन्ड वेट गेन होण्याची शक्यता ही खूप दाट असते. जे हार्मोनल सायकल आहे, आपल्या शरीरातील ज्या बऱ्याच महत्त्वाच्या ज्या प्रक्रिया आहेत तर याला रेग्युलेट करण्याचं काम हे हार्मोन्स करत असतात. अगदी आपल्या शरीराची चयापचय प्रक्रिया, ज्याला आपण मेटाबॉलिझम म्हणतो, हेही याला अपवाद नाही आहे. आपल्या शरीराच्या हार्मोनल सायकलचा डिरेक्ट अफेक्ट हा वजनावरती होत असतो. त्यामुळे जर काही हार्मोनल इम्बॅलन्स किंवा हार्मोनल इश्यूज असतील तर ते व्यवस्थित करून घेणं खूप गरजेचं आहे. हार्मोनल इश्यूज जसं की थायरॉईड असेल किंवा पॉलिसिस्टिक ओव्हरीज असतील तर हे व्यवस्थित करणं किंवा याच्यावरती सोल्युशन करणं हे खूप गरजेचं आहे. याच्यासाठी हेल्दी लाईफस्टाईल्स आपल्याला मदत करू शकते, जसं की व्यवस्थित एक्झरसाईज रुटीन मेंटेन करणं, व्यवस्थित प्रॉपर वेल बॅलन्स्ड न्यूट्रिशियस आहार घेणं, पुरेशी झोप घेणं आणि व्यवस्थित हायड्रेट राहणं, म्हणजे पुरेसं दिवसभरामध्ये पाणी पिणं. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्ही जर का व्यवस्थित फॉलो केला तर हे कमी करण्यासाठी आणि याच्यातून बाहेर पडण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी होईल. येस, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिलं की तुम्ही एक्झरसाईज व्यवस्थित करत आहात, डाएटही फॉलो करताय, तरी जर वजन कमी होत नाही तर अजून कुठल्या कुठल्या गोष्टींवरती तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे किंवा त्याच्यावरती काय काय उपाय आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. तर नक्कीच तुम्हाला या सगळ्या माहितीचा तुमच्या weightloss आणि फॅटलॉस जर्नीमध्ये यूज होईल. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या खूप साऱ्या फ्रेंड्सला. लवकरच भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. Thank you.